हीच साडी, नऊवारी साडी 24 तास नेसून राहणाऱ्या ही शेवटची पिढी आहे. ती आता खूप कमी पाहायला भेटेल. इथे चिमणीन घरटं बांधलं गे.
हो.
हे बघा, तुम्हाला घरटं दाखवतो चिमणीचं. पिल्लं काढला ना काय?
काय माहिती.
हां, या घर. सर्वांना गुड मॉर्निंग आणि मस्त सकाळ झाले. सकाळ म्हणजे 9, 9:30 वाजलेत आणि आमच्या फणसावर आले तो वांदर. हे वांदर भेटल्याला आलो इथे. माकड हे इकडे गेले निघून या साईडला आणि फणसावरती हाय फक्त ठेवली नाही. मुदामध्ये ते एक फणस ठेवली नाही. बाकी बहुतेकसे सगळे वांदराने पाडून त्याचं चीक खातात वाटतं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणातून डायरेक्ट गावातून. सकाळ झाली आहे मस्तपैकी आणि जर आमच्या मोठ्या घरात आलं आहे. खालचं मेन घर आहे आमचं, वडील घर, देवघर. तिकडे आलो आहे जरा आणि तिथे आल्या आल्या आणला नाही चहा आहे. कुठे गेली गे? गावचा कोरा चहा. सकाळी कुठे पण गेलात ना तुम्ही, सकाळ सकाळी आपल्याला चहा भेटतो. आणि काकू कुठं अजून चहा आणायला गेली वाटतं. तुझी वाट बघत होतो.
मी काय त्याला रापत येणार वा.
काळा काळा चहा, बिस्किट कुठे आहे त्याच्याबरोबर?
नाही देत होती.
हा.
आम्हाला नाही लागत.
या मंडळी चहा प्यायला काकूसोबत. ही पिढी आहे ना, नऊवारी शेवटची पिढी आहे. दिवसभर म्हणजे 24 तास नऊवारी नेसून राहणारी पिढी. आता यांच्यानंतर कोण नेसेल की नाही काय माहिती नाही, आहे की नाही गे?
हो.
म्हणजे दिवसभर तुम्ही लग्नापासूनच नेसलेले काय गे? लग्नापासूनच म्हणजे लग्न करून आले होते नऊवारीतच आले हो. आणि त्यानंतर मग यायला लागले तर गोल साडीमध्ये.
ना.
मग?
हाच आमचा ड्रेस.
नाही नाही, नंतरच्या ज्या नवऱ्या आल्या त्या.
नाही, हा हा नाही.
गोल साडीत. मग अशाच नऊवारीतच आणि इकडे येऊन मग नंतर गोल साड्या लावायला लागल्या.
नाही.
मग?
आमची नाही पद्धत.
नाही, तुमची तुम्ही नऊवारीत आलात ना, त्यानंतरच्या आता.
नंतरच्या इथे आता नव गोलवालनी.
गोल. सहावारी.
हा.
हां, त्याच्यामध्ये आलं तर मग सहावारीच नेसतात.
ते सहावारी. आमची ही एकच पद्धत.
बरोबर. आता ही म्हणजे ही नऊवारी फक्त ट्रेडिशनल राहिले आपली. फक्त कधी सण वगैरे असतात त्या टायमिंगला घालतात. पण हीच साडी, नऊवारी साडी 24 तास नेसून राहणाऱ्या ही शेवटची पिढी आहे. ती आता खूप कमी पाहायला भेटेल. ते आता गावाकडेच भेटतात बघायला, आहे की नाही की?
हो.
सकाळचा चहा प्यायला या काकूसोबत सकाळ. आज मस्त सारवलंच घे.
मी नाही बा.
मग कुणी?
तू ना.
वहिनी.
माझ्या नाही बघत.
मस्त शेणाने सारवलेलं अंगण हे बघा. सकाळी सारवलं, सकाळी लवकर सारवलं. बाकीची पोरं कुठे गेली? शाळेत.
चालेल.
संपला चहा.
बिस्किट असलं तर खायचं, मिळलं तर, नाही तर नाही.
बिस्किटची काय गरज नाही. एक कोरा चहा भेटला ना तर अशी पावर येते अंगात, आहे की नाही?
मग
गावच्या माणसांचं हे एक सकाळ संध्याकाळ चहा पाहिजे, आहे की नाही?
हो हो.
चहाशिवाय दिवस जात नाही. आणि संध्याकाळी एक कप, सकाळी एक कप.
दोन टाईम.
कुठे पण गेलात ना तुम्ही या टायमिंगला, म्हणजे
सकाळी 4 वाजता.
सकाळी किंवा संध्याकाळी कोणाकडेही जा, तुम्हाला चहा दिल्याशिवाय सोडणार नाही माणूस, आहे की नाही? कोणाकडे पण जा आमच्या, म्हणजे इकडे गावाकडे, गावाला आलात की दुधातला चहा जास्त नाही ना की पीत, जास्त नाही पीत इकडे कोण.
नाही. पावडर कोण आणतो.
हां, जर गाय वगैरे व्यायली असेल ना तर कदाचित बनवली तर, नाहीतर त्याचं ताक वगैरे करतात ना. हां, ताक.
कोरी कोरी चहा.
कोरी चहा, कोरी चहा मस्त लागते प्यायला. आज वांदर गेले ना गे?
नेलं नाही कुठं होणार.
हां, फणस नाही ठेवली ना आमचा एक. पावसाळ्यात काय खायचं काय माहिती नाही. ह्या फणसाची भाजी लय भारी लागते का? गेल्या वर्षी बनवलीस ना? हां, किती बनवलीस? किती वेळा?
तू होताच खायला.
कुठे?
मग
तेव्हा नव्हतो मी, फणस लागले तेव्हा.
दिली असती बनवून मी भाजी, असतो पण असतं तयार.
पण तो एकच आहे ना.
त्याला दाखवला आहे तो.
पण होय.
असला गरा असतो.
मोठा होतो त्या फणसाचा फणस, भरपूर मोठा. तरी 10-15 किलो असेल ना?
जास्त आहे, 20-25 किलो होईल.
हां हां.
मग एवढा ढोल की.
मग आणि त्या फणसाचे 4-5 गरे खाल्ले ना, पोट भरून जातो, मस्त लागतो पोटभर, मनसोक्त एकदम. थोड्या काकूसोबत गप्पा मारायला आलो खालती. इथे चिमणीन घरटं बांधलं ना गे?
हो.
हे बघा, तुम्हाला घरटं दाखवतो चिमणीचं. पिल्लं काढला ना काय?
काय माहिती.
हां, या घरट्याला ना शिवायचं नाही, शिवलं की ती चिमणी येत नाही त्या घरात. बघा, तुम्हाला लांबूनच दाखवतो.
आता उलटा वरण आला बा.
हां, अगे पण इथे माणसं असताना आहे ना, इथे बरं घरटं बांधला ना चिमणीन.
सुभाष आला काय?
हां,
किती वेळ बांधला. हे बघ, ह्या ह्या बाऱ्या आहेत ना, त्याच्यावरनं काचावरनं या सारखी येतात पाखरा.
हां.
पुसावं मोठं पुसावं तर काय कावल्यासारखं असलं दोन चार आले, इथं दोन तिथं दोन, तर दोन धबाकले तर पडले, पडले तर टाकून दिलं मी.
हां. हां. हा. त्यांना ते इकडे आरशासारखी काच लावली ना, तर त्यांना कसं तिकडे पण झाडं दिसतात आतमध्ये.
हा, बावलं दिसत.
हा, ते त्या साईडला झाडं दिसतात ना, त्यामुळे ते त्याच्यावरती जाऊन आपटतात. ह्या काचा भरपूर जणांनी लावल्या ना आता.
हो.
आता सगळ्यांची घरं आहेत ना, हे बघा अशी चिऱ्यांची घरं.
रिक्षा रिक्षा आली ना तर हा मिळाला प्रसाद आला. रिक्षा आता गेली ती प्रसाद
हां, नाही पण तो येणार नाही, आताच फोन लावत होतो त्याला.
आला का बघ मुलगा.
हे बघा एक इथे घर आहे फक्त वरती. हे आमची सगळी भावकी आहे की नाही गे, लाईनीत घर आहेत. एक हे मध्ये 2 3 4 आणि आमचं वरती पाचवं घर.
आमची पाच घरा झाली.
इथे 5 आणि तिकडे भाटल्या आहेत.
सहा.
नऱ्याचं घर ज्याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तिकडे गेलो होतो, रात्री गेलो होतो त्यांच्याकडे. ही इथंच बसून असते दिवसभर, आहे की नाही?
हो
मस्त निसर्गाचा आनंद घेत असते. हे बघा इथे बसून, हे बघा इथून सगळं हा असा व्ह्यू मिळतो जबरदस्त असा.
हो.
सगळी झाडं हे पावसातून खूप भारी दिसतं इकडे. मी पावसाळ्यामध्ये पण आलो होतो ना गणपतीत, तेव्हा पण इथून व्हिडिओ बनवला होता, आहे की नाही? हे बघा हे सगळं हिरवंगार दिसतं.
मी नाही बा जेवण बनवी, मी नाही जेवण बनवी.
हा आता काय सुना आहे जेवण बनवला. आता नियारीला कसं सुकट बिकट असतं, सुकट भाकरी, जसं वार असेल तसा.
नियारी जल्दी कोण करते आणि एकदा
एकदा दुपारचं जेवण. आता गरमीतून जेवण पण जात नाही.
मग
दुपारी मी एक भाकरी खाल्ली बस, जेवण तसंच. संध्याकाळी संध्याकाळी मी तेच खाल्लेलं.
गरम करून.
हा मग काय करणार, दुपारचं जात नाही जेवण. चल गे येऊ.
ये
जरा गप्पा मारून झाल्या, गप्पा टप्पा.
फोटो फोटो केला का? फोटो काय घेतलास मग?
हो, शाळेतली पोरं पण आली. शाळा लवकर सुटली, सकाळची शाळा सुरू झाली. अरे वा, 11 वाजता पोरं घरात आहे की नाही?
आली ना मग.
आली, सकाळी गेली ती परत आली. चल गे येतो. चला चला, दुपारची वेळ झाले जरा.
आता फोकात जा.
होय जरा जातो फोकात फिरायला. दुपारची कामं काय. चला कुठं टाली बिली असेल तर काढू. चला दुपारची वेळ झाले, आता जाऊन जरा पोटपूजा करू. शाळेतून आले. चला व्हिडिओ इथंच थांबवतो. Bye bye. Tata कर गे,
टाटा.
टाटा कर,
काय हा पोर माझा आहे ना. हा.
टाटा.
घेतलास फोटो?
हो.
का पाया पडू असं?
नको, पाया नको पडू. चला, बाय बाय.
चल, बाय बाय.